शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही पाहतच असाल आपलं चॅनल नमो शेतकरी योजनेसाठी आता आपण व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. पी एम किसान सन्मान निधी योजना ही हा हा भारतासाठी सरकारचा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे, ज्यामध्ये ज्या उद्देशाने देशातील शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देणे हा आहे. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेमुळे लाखो शेतकऱ्यांना लाभ झाला असून त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा झाली आहे. तर आता या योजनेत योजनेत काही महत्त्वाचे बदल होण्याची शक्यता आहे, जे शेतकऱ्यांसाठी अधिक फायदेशीर ठरू शकते. तर शेतकरी मित्रांनो, कोणते फायदे होणार आहे शेतकऱ्यांसाठी, कोणत्या बदल केलेले आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे आपण जाणून घेऊ. शेतकरी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओ आपण सुरुवात करू. कोणी कोणती योजना आणि कोणते बदल चालू केले, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला समजेल. शेतकरी मित्रांनो, योजनेची ही सध्या स्थिती सध्या पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र कर शेतकऱ्यांना वर्षातून तीन हप्त्यामध्ये प्रत्येकी दोन हजार रुपये दिले जातात. हे म्हणजे वार्षिकाठी एकूण सहा हजार रुपये ही रक्कम शेतकऱ्यांना त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी आणि शेती कामासाठी आवश्यक साहित्य खरेदी करण्यासाठी मदत करते. तर शेतकरी मित्रांनो, अपेक्षित बदलता बदलता आता अशी चर्चा आहे की केंद्र सरकारने या योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या रकमेमध्ये वाढ करू शकते. तर सूत्राच्या माहितीनुसार हप्त्याची रक्कम जी दोन हजार रुपये आहे त्या दोन हजार रुपयावरून चार हजार रुपयापर्यंत वाढू शकते. जर हे खरे ठरले तर शेतकऱ्यांना वार्षिक बारा हजार रुपये मिळतील, तर जे सध्याच्या रकमेच्या दुप्पटीने आहे. अशा बदलाची संभावना परिणाम अशी सूत्राच्या माहितीनुसार आहे. तर शेतकरी मित्रांनो, बदलाचे संभाव्य परिणाम जे आहे, परिणाम कोणकोणते आहेत ते पाहणार आहोत आपण. आता शेतकऱ्यांसाठी परिणाम ठरणारे आर्थिक सक्ष सक्षमीकरण वाढीव वाढीव रकमेत शेतकऱ्यांना अधिक आर्थिक स्थिरता देईल आणि त्यामुळे जे शेतकऱ्यांसाठी शेतीसाठी अधिक गुंतवणूक करू शकतील. असे जे उच्च दर्जाचे बियाणे आणि खते किंवा आधुनिक शेती उपकरणे खरेदी करणे हे जीवनमान सुधारणा अतिरिक्त अतिरिक्त पैसे शेतकरी कुटुंबाच्या शैक्षणिक आणि आरोग्यविषयक गरजा भागवण्यासाठी वापरू शकतात, ज्यामुळे शेतकऱ्यांचे आता एकूण जीवनमान सुधारणा होईल, तर ग्रामीण अवस्थेला चालना मिळेल. त्याच्यानंतर शेतकऱ्यांकडे अधिक चर्चा खर्चा अधिक खर्च करण्यायोग्य उत्पन्न असल्याने जे ग्रामीण भागातील अर्थव्यवस्थेला चालना देईल, ज्यामुळे साम समग्री समग्र ग्रामीण अवस्थेला मजबूत हो मजबूती होईल. आणि योजनेचे महत्त्व जे आहे ते पी एम किसान सन्मान निधी योजना ही केवळ आर्थिक मदत नाही तर शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी एक सरकारची बदल बदलकीच दर्शविते, जी ही योजना शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षा प्रदान करते आणि त्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे किंवा पीक हानीच्या काळात मदत करते.
शेतकरी मित्रांनो, लाभार्थीसाठी मार्गदर्शक सूचना जी आहे कोणती आहे तर की ई के वाय सी अद्या अद्यतनीकरण योग योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी त्यांची ई के वाय सी अद्यतनी अद्यतनी ठेवणे आवश्यक आहे. जे हे काम नजीकच्या सेव सार्वजनिक सेवा केंद्रात जाऊन तुम्ही करू शकता. शेतकरी मित्रांनो, ई के वाय सी करणे हे महत्त्वाचं आहे, कारण ई के वाय सीशिवाय आपल्या अकाउंटमध्ये पैसे येत नाही. त्याच्यासाठी ई के सी एस सी सेंटरा सेंटरवर जाऊन तुम्ही ई के वाय सी करून घ्या. जमीन पडताळणी, लाभार्थ्यांनी त्यांच्या जमिनीची नियमित पडताळणी करून घेणे आवश्यक आहे. यामुळे योजनेचा योजनेच्या लाभासाठी प्रत्येक प्रत्येकी त्यांची पात्रता सुनिश्चित होते. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर बँक खाते अद्यतनीकरण करणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी हे त्यांचे बँक खाते तपशील अचूक आणि अद्य अद्यतित ठेवणे अद्यापि ठेवणे ठेवले पाहिजे, जेणेकरून हप्त्याची रक्कम योग्यरित्या जमा होईल. शेतकरी मित्रांनो, काही अडचण नाही यावी म्हणून ही काही सूचना आहेत. तुम्ही याच्याबद्दल तुम्ही तुमच्या बँक खात्याशी बँक खाते किंवा आधार कार्ड या मोबाईल नंबर लिंक असले पाहिजे, असे पद्धतीने ई के वाय सी करून घेणे आवश्यक आहे. भविष्यातील संभाव्यता, जर हप्त्याच्या रकमेत वाढ झाली तर ती शेतकऱ्यांच्या एक मोठी उच उजनता असेल. ही वाढ त्यांना अधिक उत्पादक गुंतवणुकीसा गुंतवणुकीसाठी प्रोत्साहित करेल आणि शेती क्षेत्रात नवीन तंत्र तंत्रज्ञान आणि पद्धती अवलंबण्यास मदत करेल. आणि त्याच्यानंतरची संधी आहे आव्हाने संधी. आव्हाने संधी, वाढीव रक्कम ही एक मोठ्या संधी असेल तरी त्यांच्यासोबत काही आव्हानाची येऊ शकतात काही आव्हाने येऊ शकतात. उदाहरणार्थ, सरकारला या वाढीव खर्चाची तरतूद करावी लागेल. तसेच या रकमेचा योग्य वापर होत आहे याची खात्री करण्यासाठी नि निरीक्षण यंत्रणा मजबूत करावी लागेल. तर समारोप, पी पी एम किसान सन्मान निधी योजनेतील संभाव्य संभाव्य वाढ ही भारतीय शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरू शकते. ही वाढ केवळ शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा करणार नाही, तर समग्र शे कृषी क्षेत्राच्या विकासाला चालना देईल. मात्र या बदलाची या बदलाची अधिकृत घोषणा होईपर्यंत शेतकऱ्यांनी धैर्य ठेवणे आणि यो योजनेच्या सध्या नियमाचे पालन करणे महत्त्वाचे आहे. अशा प्रकारे ही योजना भारतातील शेतकऱ्यांना अधिक समृद्ध आणि टिकाऊ बनवण्यासाठी मदत करेल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर वाटत असाल ही सरकारने बारा हजार रुपये वर्षाचे दिले पाहिजे, आपल्याला चार हजार रुपये हप्ता दिला पाहिजे, तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जेवढा होत असेल तेवढा शेअर करा. शेतकरी मित्रांनो, तर चला भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.